केलेले. याचाच एक परिपाक म्हणून माझ्या धाराशिव तालुक्यामध्ये बावी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये एका लक्ष्मण जाधव नावाच्या तरुणानं, जो की जेसीबी चालक होता, या ऑनलाईन गेमिंग ऍपच्या माध्यमातून प्रचंड पैसे हारला आणि हे पैसे हारल्याच्या नंतर त्याची भरपाई कशातनं होऊ शकत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर नैराश्यातनं या युवकानं स्वतःची गरोदर पत्नी, स्वतःचं लहान मूल यांना विष पिऊन त्या ठिकाणी त्याची हत्या केली आणि स्वतः आत्महत्या केली आणि एक कुटुंब त्या ठिकाणी पूर्णतः संपलं. हे फक्त एक उदाहरण होतं. अशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये वारंवार ह्या ऑनलाईन गेमिंग ऍपमुळे घटना घडत होत्या आणि ही गोष्ट केंद्र सरकारच्या लक्षात यावी म्हणून आता सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये मी तीस तारखेला हा विषय लोकसभेमध्ये मांडला.
झालंय का बरोबर?
त्याचबरोबर सन्माननीय अश्विनी वैष्णवजींना पण ह्याच्या पाठीमागची दाहकता लक्षात आली आणि त्यांना विनंती केली की आमचे आमदार कैलास पाटलांनी हा विषय विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मांडला होता आणि राज्य सरकार म्हणत होतं की हा विषय केंद्राचा आहे आणि केंद्रात त्या ठिकाणी कायदा करणं गरजेचं आहे.
हा, आवाज आहे. कसं करायचं झूम तीच कळना. थांब, चालू ठेव. हम्म. का आलं का? बघ ना.
त्याच्यानंतर सन्माननीय अश्विनी वैष्णव साहेबांनी त्या ठिकाणी ऑनलाईन गेमिंग ऍपवर त्या ठिकाणी बंदी आणण्याच्या संदर्भात जो कायदा लोकसभेत आणला तो संमत झाला, राज्यसभेत आला, तिथंही संमत झाला.
थांब, चालू राहू दे. आता ही कर.
अपेक्षा इतकीच आहे की ताबडतोब त्याच्यावर राष्ट्रपती महोदयांची स्वाक्षरी होऊन त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी तातडीनं चालू व्हावी. पण दुर्दैव या गोष्टीचं आहे की ही हा कायदा खरं तर लवकर आणणं अपेक्षित होतं. जर लवकर हा कायदा आणला गेला असता तर ग्रामीण भागातील लाखो तरुणांचे जीव त्या ठिकाणी वाचले असते. काही का असेना, देर आहे दुरुस्त आहे, पण हा कायदा त्या ठिकाणी आणल्याबद्दल निश्चितपणे श्री अश्विनी वैष्णवजींचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो या ग्रामीण भागातील लाखो सामान्य कुटुंबाच्या वतीने.
याच्यामध्ये काही सेलिब्रिटी आहे, छोटे छोटे व्हिडिओ करणारे इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांना पैसे मिळतात म्हणून ते जाहिरात करतात. त्याचा परिणाम खेड्यापाड्यातील तरुणांवरती होतो, लोकांवरती होतो, ते गेम खेळतात आणि
उनसे ले लेना रिकॉर्ड करके आराम से, क्यों परेशान हो रहे हो?
या सेलिब्रिटींना काय सांगाल?
निश्चितपणे मला वाटतंय आपण जेव्हा समाजामध्ये सेलिब्रिटी म्हणून वावरतो, समाजातील लोक जर आपलं अनुकरण करत
वो दे देंगे आपको, बढ़िया रिकॉर्ड होगा।
आगे चले जाओ, आगे भी जा सकते हैं.
असतील तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे याचं भान स्वतःला सेलिब्रिटी म्हणून घेणाऱ्या व्यक्तीला असणं गरजेचं आहे. माझं आपल्याला एवढंच सांगायचं की ह्या ऑनलाईन गेमिंग ऍपच्या ज्यांनी कोणी जाहिराती केली असतील त्या खरंच अतिशय दुर्दैवी आहे. त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही एकदा त्या लक्ष्मण जाधवाच्या घरी जाऊन बघा की काय परिस्थिती आहे, काय अवस्था आहे. स्वतःचा मुलगा, स्वतःची सून, स्वतःचा नातू त्या ठिकाणी अशा पद्धतीनं संपला, पूर्ण अख्खं कुटुंब संपलं. मला वाटतं त्याच्या घरात जाऊन जर एकदा तुम्ही भेट दिली आणि त्याच्या घरातली परिस्थिती जर तुम्ही एकदा जाणून घेतली तर मला वाटते कुठलाही सेलिब्रिटी किंवा ज्याला समाज मन आहे किंवा मन आहे ना, ज्याला हृदय आहे, असा माणूस पुन्हा भविष्यात कधीही त्या ऍपची जाहिरात करणार नाही, एवढी खात्री मी तुम्हाला नक्की देतो.
आता हे जे लोकांचे मृत्यू झाले, तुम्ही जे काही गोष्टी सांगताय तरुणांमधले काही प्रॉब्लेम आहेत, यांना सरकारने म्हणा किंवा वेगवेगळ्या योजनेतून काही मदत करता येईल का? सरकारने याचा विचार करावा.
निश्चितपणे मला वाटतंय हा कायदा लवकर आणला असता तर कदाचित त्या तरुणाचे प्रपंच त्या ठिकाणी वाचले असते. पण जे बेचिराग झालेले कुटुंब आहेत, निराशेच्या गर्तेत गेलेले कुटुंब आहेत, निश्चितपणे सरकारनं त्यांचा सुद्धा सहानुभूतीपूर्वक विचार करणं अपेक्षित आहे आणि त्यांना मदत करणंही अपेक्षित आहे.
सर, आज एक घटना घडली संसदेच्या.
म्हणजे आम्हाला सहकार्य करणारे जे आमचे स्वीय सहाय्यक आहेत त्याला सुद्धा संसदेमध्ये प्रवेश नाही सुरक्षेच्या कारणामुळे. मला वाटते आम्हाला संसदेचं कामकाज करत असताना खरं तर त्या स्वीय सहाय्यकाची नितांत गरज असते. असं असतानाही सुरक्षा शेवटी सगळ्याची महत्वाची आहे म्हणून आम्ही तोही आग्रह त्यांना कधी धरला नाही. पण अशा पद्धतीनं देशाच्या सर्वोच्च सभागृहात जर एखादा माणूस दारावर फोडून त्या ठिकाणी उडी मारून जर जाऊ पाहत असेल आणि ते सुरक्षा यंत्रणाच्या लक्षात येत नसेल तर मला वाटतं हे सुरक्षा यंत्रणेचं अपयश आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो की नवीन संसद झाल्याच्या नंतर सुद्धा प्रेक्षा गॅलरीमध्ये आलेल्या काही तरुणांनी त्या ठिकाणी संसदेमध्ये स्वतः उड्या मारल्या, त्यानंतर त्या ठिकाणी धुराचे नळकांडे फोडले. नशिबाने त्याच्यात काही विषारी नव्हतं, पण अशा पद्धतीच्या घटना या नवीन संसदेमध्ये त्या ठिकाणी झालेल्या आहेत. मला वाटतंय अशा पद्धतीच्या घडणाऱ्या वारंवार घटनांची जबाबदारी सरकार नावाच्या यंत्रणेनं घेणं अपेक्षित आहे. त्याच्यावर उचित अशी कारवाई करणं अपेक्षित आहे. कारण जर देशाची संसदच सुरक्षित नसतील तर सामान्य माणसाची काय अवस्था असेल, मला वाटतं याचा विचार सुद्धा सरकार नावाच्या यंत्रणेनं करणं गरजेचं आहे.
दिल्लीमधील कायदा सुव्यवस्थेबद्दल प्रश्न उपस्थित होतो, कारण खासदाराची चेन गेली एका महिलेने, मुख्यमंत्री दिल्लीच्या त्यांना भिंतीवर आपटण्यात आलं, त्याचं त्यांच्या सांगण्यात येतं, त्यांना मारण्यात आलं. दिल्लीतील कायदा सुव्यवस्थेवर.
याबाबत काही प्रश्न होत असेल.
निश्चितपणे मला वाटतंय दिल्लीमध्ये जो काही प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून कुठलाही त्या राजकीय जीवनात काम करणारा, त्या पदावर असणारा व्यक्ती शेवटी सामान्य माणसासाठी काम करत असतो आणि त्याच्या सुरक्षेची जबाबदारी मला वाटतंय त्या सुरक्षा यंत्रणेची आहे, सरकारची आहे. पण त्यांच्यावर जर अशा पद्धतीनं वारंवार हल्ले होत असतील आणि दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की दिल्लीच्या मुख्यमंत्री ह्या महिला मुख्यमंत्री आहेत, असं असताना सुद्धा त्यांच्यावर अशा पद्धतीचा जो काही कथित हल्ला झालाय ते होतंय, ते अतिशय दुर्दैवी आहे. सुरक्षा यंत्रणेचं हे अपयश आहे. मला वाटतंय या गोष्टीची गंभीर गांभीर्याने दखल घेऊन सरकारनं तातडीनं त्या ठिकाणी कारवाई करणं अपेक्षित आहे.